Welcome back to my official YouTube channel, ज्याचं नाव आहे Headline Insight. Bhima Koregaon हे भीमा नदीच्या काठावर वसलेले एक गाव. हे गाव पुणे शहराच्या 28 किलोमीटर अंतरावर आहे. 1 जानेवारी 1818 रोजी कोरेगाव भीमामध्ये एक अशी लढाई झाली जी पेशव्यांच्या सत्तेचा माज उलथापालथा करणारी होती. म्हणजे 500 महार ब्रिटिश सैन्य व दुसरा बाजीराव पेशवा याचे 28,000 सैन्य. या लढाईत महारांनी आपल्यावर झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध पेशव्यांनी जे महारांवर केलेले अमानवीय अत्याचाराचा बदला म्हणून महारांनी यात सहभाग घेऊन 28,000 पेशव्यांचा पूर्ण धुरळाच उडवला होता. चला तर बघूया भीमा कोरेगावच्या लढाईचा खरा इतिहास. मनुस्मृतीनुसार महार व इतर अस्पृश्य समाजाला गुलाम बनवले होते. त्यांच्यावर अमानवीय अत्याचार करण्यात आले. त्यांना कुत्र्या मांजरा जनावरांपेक्षाही हीन वागणूक दिली जात होती. हा अत्याचार हजारो वर्षांपासून महार समाज भोगत येत होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मात्र महार अस्पृश्यांना या अन्यायातून मुक्ती मिळाली होती. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे महार अस्पृश्यांना गुलामगिरीचे जीवन नष्ट होऊन समाजात मानाचे स्थान मिळाले होते. पुढे छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात सुद्धा महारांना मानाचे स्थान होते. पण पुढे पेशव्यांचे राज्य आल्यावर महार पेशव्यांचे राज्य टिकवण्यासाठी इमानदारीने व प्राणपणाने लढत होते, परंतु तिथे मानाचे स्थान मिळत नव्हते. महारांवर पुन्हा एकदा अत्याचाराच्या भडीमाराची सुरुवात झाली. खर्ड्याच्या लढाईत सिद्धनाक महाराने पराक्रम करून माधवराव पेशव्यास विजय मिळवून दिला होता, पण तरीसुद्धा त्याचा तिथे अपमान करण्यात आला. कारण महार रणांगणात करीत असलेले पराक्रम व त्यांचे लढाईत असलेले सामर्थ्य यश पाहून पेशवे राज्यकर्ते यांना धडकी व दहशत बसली होती की उद्या हे राज्यकर्ते होतील, म्हणून सत्तेच्या व धर्माच्या जोरावर महारांविरुद्ध षडयंत्र करण्यात आले. महारांना अस्पृश्यांना मनुस्मृतीनुसार वागणूक देण्यात येत होती. पेशव्यांनी महारांवर अमानवीय अत्याचार केला. पेशवाईच्या काळात महारांच्या गळ्यात मडके व कमरेला झाडू अशी सक्ती करण्यात आली होती. कारण महारांच्या थुंकीवर पाय पडला तर विटाळ मानला जायचा, म्हणून थुंकण्यासाठी गळ्यात मडके व पायाचे ठसे जमिनीवर पडले तर कोणत्याही स्पृश्य लोकांचा पाय पडू नये म्हणून त्यांच्या कमरेवर झाडू पायाचे ठसे पुसावेत म्हणून बांधला गेला. निसर्गनिर्मित सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरण्यास मज्जाव करण्यात आला होता. पेशव्यांच्या अत्याचारामुळे महार इंग्रजांच्या सैन्यात भरती होत होते. ब्रिटिशांनी महार बटालियनचा सेनापती म्हणून सिद्धनाक महारास निवडले होते. ब्रिटिश अधिकारी पेशवा विरुद्ध लढाई करण्यास योजना करू लागले होते. सिद्धनाक महार दुसऱ्या बाजीराव पेशव्याला भेटण्यास गेला व त्याने बाजीरावास सांगितले की ब्रिटिश परके आहेत, तर आम्ही तुमच्या बाजूने लढू. आम्ही आमच्या मायभूमीसाठी प्राण देखील देऊ. फक्त आम्हाला आमच्या राज्यात सन्मानाने व समानतेने जगण्याचा अधिकार द्या. पण पेशव्यांनी ही मागणी नाकारली व अपमानास्पद शब्द वापरून हाकलून दिले. त्यामुळे महारांनी ठरवले की या देशातून जुलमी पेशव्यांची राजवट कायमची संपवली नाही तर महार अस्पृश्य समाजाला न्याय भेटणार नाही. अखेर तो दिवस उजाडला. म्हणजे 1 जानेवारी 1818 रोजी पेशवाईने केलेल्या अत्याचाराचा बदला घेण्याची संधी महार बटालियनला मिळाली. ब्रिटिश सैन्यात बॉम्बे नेटिव्ह लाईट इन्फंट्रीची तुकडीचे 500 महार व त्यांचे नेतृत्व कॅप्टन फ्रान्सिस एफ स्टॉटन करीत होता व सेनापती सिद्धनाक महार होता व दुसऱ्या बाजीराव पेशव्याचे 28,000 सैनिक होते, त्यांचे नेतृत्व बापू गोखले करत होता. दोन्ही सैन्याची भीमा कोरेगाव येथे सकाळी 10 वाजता गाठ पडली. पेशव्यांच्या 28,000 सैन्यापुढे ब्रिटिशांचे सैन्य म्हणजे महार 500 सैनिक तुटपुंजे होते. युद्धाला सुरुवात झाली व प्रत्येक महार सुडाच्या भावनेने पेटून उठला. त्यांना समोर फक्त आपल्यावर अन्याय अत्याचार करणारा मनुवादी दिसत होता. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढण्याचा दृढ निश्चय त्यांनी केला होता. त्यांचे रक्त सळसळू लागले, तलवारीच्या मुठी आवळल्या व शत्रूचा देह पडायला सुरुवात झाली. मनुस्मृती विषमतावादी चातुर्वर्ण्य शत्रूचा खात्मा चालू होता. पेशव्यांचे सैनिक क्षणाक्षणाला कमी होत होते. बापू गोखलेचा मुलगा मारला गेला. बापू गोखले ढसाढसा रडू लागला. हे पाहून पेशव्यांचे सैनिकांची दानादान उडाली. पेशव्यांचे सैन्य मागे हटू लागले. वाटेल भेटेल तिकडे पळू लागले. अखेर 1 जानेवारी 1818 रात्री 9 वाजता युद्ध संपले. महार बटालियनने अविश्वसनीय असा अभूतपूर्व ऐतिहासिक विजय मिळवून दिला. पेशवाईच्या काळात अस्पृश्यतेचे पालन मोठ्या प्रमाणावर होत होते. महारांना अत्यंत हीन वागणूक दिली जात असे. याला विरोध म्हणून महार सैनिक आत्मसन्मानासाठी ब्रिटिशांच्या बाजूने पेशव्यांविरुद्ध लढले व विजयी झाले. त्यानंतर पेशव्यांची राजवट संपुष्टात आली व मनुस्मृतीच्या विषमतावादी व्यवस्थेचा अंत झाला. पेशव्यांची जुलमी व अत्याचाराची राजवट देशातून कायमची नष्ट झाली होती. या लढाईत जे महार सैनिक शहीद झाले त्यांच्या स्मरणार्थ व शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी नव्या पिढीला यातून प्रेरणा मिळावी यासाठी 26 मार्च 1821 साली भीमा नदीच्या काठी 75 फूट उंच विजयस्तंभ उभारून त्यावर महार सैनिकांची नावं कोरली आहेत. आज पण मनुवादी विचारसरणीचे लोक आहेत, ते हे दर्शवण्याचा प्रयत्न करतात की हा इतिहास कसा खोटा आहे. त्याच्या मागे त्यांचे हिडन अजेंडा असतात. काहींना हा समाज आपल्या पुढे कसा जातोय म्हणून विरोध करतात, तर काही असं सांगतात दोन समाजात फूट पडावी म्हणून मुद्दाम ब्रिटिशांनी हा स्तंभ उभारला. असे मनुवादी विचारसरणीचे खूप लोक आहेत. महार शूरवीर सैनिकांच्या स्मरणार्थ येथील विजयस्तंभास मानवंदना देण्यासाठी स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1 जानेवारीला भेट देत असत व तसेच दरवर्षी जगाच्या कानाकोपऱ्यातून लोक येथे मानवंदना देण्यासाठी 1 जानेवारीला येत असतात. भीमा कोरेगावच्या लढाईचा खरा इतिहास. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.